श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये पारंपरिक हळदी कुंकवासाठी छान छोटे सोपे असे पंचवीस उखाणे घेऊन आलेले आहे. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, रावांचे नाव घेते टिंबटिंब रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. आंबाबाईच्या साडीला सोन्याची जरी, आंबाबाईच्या साडीला सोन्याची जरी, रावांचे नाव घेते टिंबटिंब रावांचे नाव घेते टिंबटिंबांच्या घरी. सासू सासरे माझे शंकर पार्वती, सासू सासरे आहेत माझे शंकर पार्वती, दीर माझे आहेत गणपती, टिंबटिंब राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. विशाल सागराला भेटण्यासाठी खळखळ वाहते सरिता, विशाल सागराला भेटण्यासाठी खळखळ वाहते सरिता, रावांचे नाव घेते खास हळदी कुंकवाकरिता. माझ्या माहेरी साठलेले प्रेमाचे मोती, माझ्या माहेरी साठवले प्रेमाचे मोती, रावांचे नाव घेते टिंबटिंब रावांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावेत, नाजूक अनारसे साजूक तुपात तळावेत, रावांसारखे पती टिंबटिंब रावांसारखे पती जन्मजन्मी मिळावे. संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, रावांच्या जीवावर टिंबटिंब रावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचं वाण. अंगणात होती मेथी पाणी घालू किती, अंगणात होती मेथी पाणी घालू किती, रावांच्या हातात टिंबटिंब रावांच्या हातात सत्यनारायणाची पोथी. हळदी कुंकवाचा मान सुवासिनींचा, हळदी कुंकवाचा मान आहे सुवासिनींचा, टिंबटिंब रावांचा आणि माझा जोडा राहो, टिंबटिंब रावांचा आणि माझा जोडा राहो साता जन्माचा. समुद्राचे पाणी लागते खूपच खारे, समुद्राचे पाणी लागते खूपच खारे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, पायात घातली जोडवी गळ्यात घातलं डोरलं, रावांचं नाव माझ्या रावांचं नाव माझ्या कुंकवावर कोरलं. ऊसापासून बनते काकवी आणि गूळ, ऊसापासून बनते काकवी आणि गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, डाळिंबाचे झाड पानोपानी दाटले, रावांचे नाव घेताना टिंबटिंब रावांचे नाव घेताना आनंदी मला वाटले.
श्रीरामाच्या पूजेला तुळशीचं पान, श्रीरामाच्या पूजेला तुळशीचं पान, रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते, आज आहे संक्रांतीचा सण. तर मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच उखाण्यांच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.